वीस रुपये किलोचा कांदा चाळीस रुपये झाला, चाळीस रुपयाचा साठ रुपये झाला. टोमॅटो महागले, पालेभाज्या महागल्या आणि आम्ही बोंबा मारायला तयार. पण कधीतरी आम्ही शेतकऱ्याचा विचार करतो का? कारण ज्यावेळेस तो शेतीत पेरणी करतो तेव्हा तो खूप मोठमोठी स्वप्न बघतो. कारण त्याला असं वाटते, जर मी शंभर रुपये लावले तर मला दोनशे तरी निदान मिळायला पाहिजेत. आणि शेतमाऊली हाच त्याच्या कुटुंबाचा आधार असतो. शेतमाऊली हाच त्याच्या कुटुंबाचा आधार असतो. आणि त्या पिकाची जोपासणी करत असताना त्याला खूप साऱ्या संकटाचा सामना करावा लागतो. आणि अस्मानी संकटात तर त्याच्या पाचवीलाच पुजलेले. कधी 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 दुष्काळ तर कधी कधी अति पाऊस यामुळे त्याचे पिकं डुबतात. पण आम आम्ही मात्र बोंबा मारायला मारायला तयारच असतो. तेच जर आम्ही बायका सौंदर्यप्रसाधन खरीदत असताना पंचवीस ग्रामची क्रीम आम्ही दोनशे चारशे रुपये, पाचशे, सहाशे रुपये द्यायला कमी जास्त करत नाही किंवा काही विचारतही नाही हे कसं काय. आणि शेतकऱ्याचा पालेभाज्या म्हणा किंवा माल खरीदताना आम्ही एकशे एक गोष्टी करतो. हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आजची तरुण पिढी शेतीकडे वळणार वळणार नाही. कारण त्याला कारणच ते आहे की शेतीकडे आजची तरुण पिढी का वळत नाही, तर त्याला कारणं हेच आहेत. बरोबर ना? आवडल्यास like, share, subscribe and comment जरूर करा.